नमस्कार, आज KattyavarunLive या चॅनलवरती पत्रकार राकेशजी बनकर आले. आपण त्यांच्याकडून त्यांचा पत्रकारितेचा प्रवास जाणून घेऊ.
नमस्कार मित्रांनो, मी राकेश बनकर, दैनिक दिव्य मराठीचा पत्रकार. तर मी टी वायपर्यंत ग्रॅज्युएशन पूर्ण झाल्यानंतर मी ग्रॅज्युएशन जे केलेलं आहे ते जॉग्रफीमधून. त्यानंतर कोणता विषय आपण पुढे क कोणत्या टॉपिक घेतला पाहिजे किंवा सामान्य लोकांसोबत आपण कसं जोडलं जाऊ, यासाठी मी पत्रकारिता दोन वर्षाचा जर्नलिझमचा कोर्स केला मी एच पी टी कॉलेजमधून. तर त्यानंतर तो कोर्स करता करता मला दीड वर्ष गेला. दीड वर्षानंतर अचानक मला जॉबची ऑफर आली दिव्य मराठीमधून, पिंपळगाव बसवंत आणि त्याचे चोवीस गाव जे पिंपळगावच्या परिसरात येतात त्या परिसरामध्ये ची मला दिव्य मराठीसाठी ऑफर आली. आणि मी तात्काळ, कारण माझं होम ग्राउंड असल्यामुळे, म्हणजे का माझं स्वतः मी इथे राहतो त्यामुळे इथलं परिसर, इथलं क्षेत्र, त्यानंतर आपला शेतीविषयक का या शेतीविषयक आणि नागरिकांच्या समस्या यांच्यासोबत जोडण्याचं एकमेव कारण म्हणजे पत्रकारिता होती. त्यामुळे मी तात्काळ तिथे होकार दिला आणि या पत्रकारितेमध्ये मी दोन हजार अठरापासून आलो. तर ही पत्रकारिता करता करता लोकांचे खूप काय असे अनुभव आले, लोकांच्या समस्या, त्यानंतर नवीन लोकांसोबत जोडल्या गेलो मी आजपर्यंत. आणि हे करता करता भरपूर काही शिकायला भेटलं, कारण आपला शेती शेतीपूरक परिसर असल्यामुळे इथं सर्व प्रकारची शेती होती. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती एवढी मोठी आज आशिया खंडात नावाजलेली बाजार समिती आहे, ते त्या बाजार समितीमध्ये एवढे टोमॅटो, कांदा यांचे जे काही लिलाव होत आहे ते शिकायला मला भेटले. आणि ग्रामीण पत्रकारिता असा विषय का ग्रामीण पत्रकारितेमध्ये सर्व काही शिकायला भेटतं, शेती, सांस्कृतिक, भौगोलिक, राजकीय. आणि राजकीयचा विषय म्हटला तरी आपला निफाड तालुका नेहमी अग्रेसरच आहे राजकारणात. त्यामुळे या पत्रकारितेमधून वारंवार नवीन नवीन काही शोध पत्रकारिता हे मला भरपूर काही करायला भेटले. त्यामुळे नवीन लोकांसोबत, मोठमोठ्या लोकांसोबत मला भेटाय, त्यानंतर ओळखी झाल्या. म्हणजे असा हा माझा प्रवास होता का कधी डोक्यात विचारसुद्धा नव्हता की मी पत्रकार होईल, पण आज मी त्या आज अशा वळणावर आलेलो आहे की पत्रकारितेचा अचानक एवढा वेड लागला आहे की आता पत्रकारच सर्व काही, म्हणजे आजपर्यंत लोक फक्त राकेश बनकर या नावाने ओळखत होते, पण आज पत्रकार राकेश बनकर असं म्हणून लोक मला संबोधतात. तर मित्रांनो, खरंच हा प्रवास माझा खूप मस्त आहे आणि आजपर्यंत व्यवस्थित चालू आहे.
शेतीविषयात कसं काय, शेतीकडे कसं काय कल निघाला तुमचा?
मी पत्रकारितेतून, कारण पत्रकारितेत शेतकऱ्यांविषयी मी सर्व काही अनुभवलेलं होतं. त्यानंतर त्यांचं सर्व काही मी स्वतः डोळ्यांनी बघितलं, नुकसान का एवढी मेहनत करून त्यांचं, त्यानंतर मेहनत झाल्यानंतर एवढं अवकाळी पाऊस यामुळं खूप नुकसान होत होतं. पण अचानक म्हणजे माझं वडीलोपार्जित जमीन ही शेती असल्यामुळे मग ती असं ठरवलं का जरा शेतकऱ्यांच्या आपण नेहमी बातम्या लावतो, नेहमी त्यांचं नुकसानीचं हे करत असतो, मग आपण स्वतः का शेती करू शकत नाही? मग त्यामुळे मी आता स्वतः शेती म्हणून शेतीमध्ये मी स्वतः आता उतरलेलो आहे. आणि आता मला खरी शेतकऱ्याची व्यथा कळते की किती कष्ट घ्यावं लागतं रात्रंदिवस. फक्त लोक म्हणायला म्हणतात का बुवा शेतीला प पैसे भेटायचं तरी शेतकरी रडतो, पण नाही मित्रांनो, खरंच शेतकऱ्याची व्यथा खूप वाईट आहे. कारण निसर्ग क कधीच साथ देत नाही, कोणत्याच पिकाला साथ देत नाही. त्यामुळे शेतकरी होणं हा खरंच एक माझ्या मी सौभाग्याचं समजतो. त्याच्यातून मी पत्रकारितेतून शेतकरी झालो आहे, त्यामुळे मला आता शेतीची खरी जाणीव समजायला लागली की शेतकरी खरंच किती कष्ट करतो आणि त्या मातीसाठी किती झ झिजतो, हे फक्त ते एका शेतकऱ्याच्या शेतकऱ्यालाच त्याची व्यथा माहिती.
आणि तुम्ही युवकांसाठी काय सांगाल?
तर मित्रांनो, माझं असंच मत आहे की तरुणांनी नेहमी तरुण असावं, कोणत्याच कामाचा हलगर्जीपणा न करता. नाही तर मला पत्रकारितेतून खूप म्हणजे माझं व्यवस्थित चाललं आहे, असं काही नाही का खूप वाईट आहे काही माझं, पण मग तरी पण जोड व्यवसाय स्वतःचं काहीतरी केला पाहिजे. आणि नेहमी रिकामं फिरण्यापेक्षा ना खरं सांगतोय का कोणता व्यवसाय असो किंवा कोणता धंदा असो, कोणताच धंदा छोटा नसतो, फक्त करण्याची हिंमत, आणि ते फक्त तरुण वयातच आहे. एकदा वय निघून गेलं तर इम्पॉसिबल. मी शेतीचं एवढं काही जे करतोय आता आणि स्वतः करतोय ना, मजूर लावताना काही स्वतः रात्र आता रात्रंदिवस स्वतः पावडर मारतोय. म्हणजे मी माझी पत्रकारिता पण करतोय का रोजच, म्हणजे डेलीच्या बातम्या वगैरे चालूच आहे आपल्या.
हम्म. ते तर नाहीच. हम्म.
हम्म. पण मग शेतीचं पण आहे ना जरा मन लावून करतोय का आता खरं आता समजायला लागलं खरं शेतकरी होणं लय सौभाग्याचं. म्हणजे प्रत्येकाने एकदा तरी शेतीमध्ये आलं पाहिजे, भले वडिलांची नसू द्या, को कोणाची न नसली तरी वडील वडिलोपार्जित नसली तरी चाल, पण कोणाच तरी शेतीमध्ये एक दिवस तरी राहावं खरंच.
अनुभव.
आणि अनुभव महत्त्वाचा, शरीर एकदम तंदुरुस्त असतं, निवांत झोप लागते, दिवसभर दमलेला असतं माणूस, आणि वेळ कसा जातो हे समजत नाही. कारण मी सकाळी सातला आलो तर रात्री पाच ते सहा वाजेपर्यंत माझा दिवस कसा जातो इथं मला अजिबात समजत नाही.
मग पत्रकारिता लक्ष
हा मग आपल्या पत्रकारितेचं तर चालूच आहे. कारण आता समजा तुम्हाला काही करायचं असलं तर माझ्या व्हॉट्सॲपपर्यंत आता ऑनलाईन झालेलं आहे सर्व, सोशल मीडिया थ्रू सर्व काही मिळतं. फक्त इमर्जन्सी काही घटना असली तरच मग तिथं स्पॉटवर जावं लागतं, नाही तर असं शक्यतो व्हॉट्सॲपला आपल्याला सर्व काही येतच असतं.
व्हॉट्सअपला आलेली गोष्ट तुम्ही पारखून घेता का?
हा मग ज्यांनी पाठवलेली त्यानंतर त्याच्याशी बोलणं, त्यानंतर फोटोचं आम्ही ऑब्झर्वेशन करतो का हा फोटो त्याच घडामोडीचा आहे काय. त्यानंतर जर समोरच्याचं बोलणं, समजा एखादी समस्या आहे त्यांनी फक्त फोटो काढून पाठवला, त्यानंतर त्या समस्याच्या संलग्न म्हणजे त्या त्याला जो अटॅच आहे एखादा प्रशासक म्हणा, अधिकारी कोणी पण, आम्ही त्यांना पण कॉल करतो का अशी अशी समस्या आहे, इथं इथं नागरिकांना असा असा प्रॉब्लेम आहे, मग आपण त्यांची पण बाईट घेतो आणि त्यानंतर ज्याची समस्या आहे त्याची पण आपण त्या पद न्यूजला आपण बाईट लावत असतो.
मग ह्या गोष्टी करताना असं कोणाचं दडपण वगैरे?
नाही, दडपण वगैरे काहीच नाही. त्याच्यासाठी ना बिंदास पाहिजे आणि कोणावर डिपेंड नको आहे.
तरच ती पत्रकारिता पूर्ण होऊ शकते.
मग आत्तापर्यंत अनु आलेला अनुभव सांगा आम्हाला पत्रकारीमध्ये.
म्हणजे मला अजूनपर्यंत आहे ना, मी निगेटिव्ह बातम्या लावल्या तसं एकदा फोन येत असतं पाच दहा मिनटासाठी सकाळी सकाळी का बा तुम्ही निगेटिव्ह का लावली, पण त्याला आमचं सरळ उत्तर असं असतं का मग तुम्हाला लक्ष देता नाही आलं का, कारण पत्रकारिता हाच लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. आणि जर त्या पत्रकारितेनेच पत्रकारांनीच जर बारीक गोष्टीवर लक्ष नाही दिलं तर लोकांचा विश्वासच उडून जाईल पत्रकारांवरून.
बरोबर.
आणि सर्वात महत्त्वाचं का सोशल मीडियापेक्षा का वृत्तपत्र हे सर्वात योग्य आणि सत्य म्हणतो ना आपण, का आता आम्ही कोणते हो विश्वास विश्वासार्हता सर्वात जास्त फक्त प वृत्तपत्रामध्ये, कारण आम्ही प्रत्येक गोष्ट आहे ना त्याची पूर्ण शहानिशा केल्यानंतरच, आणि महत्त्वाचं आम्ही दोन्ही पण बाजू मांडतो, फक्त एकाची निगेटिव्ह आहे आणि तीच लावायची असं काही नाही का त्याची पॉझिटिव्ह बाजूसुद्धा आम्ही मांडण्याचा प्रयत्न शंभर टक्के करत असतो त्याच्यामधून.
विश्वास. बरोबर. असं म्हणजे असं दडपण वगैरे नाहीत का कधी कोणी असं बोलल की अरे का बरं लावलं आणि हे तू कोणी करायला लावलं असं?
हा नाही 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 आता नाही नाही तसं प्रे नाही तर नाही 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 तसं तसं तर येतं प्रेशर, पण आता कसं आहे ते फक्त नवीन पत्रकारांना, जुन्या पत्रकारांना या गोष्टीचं अजिबात हे नसतं, त्यांना माहिती आहे काय होऊन होऊन काहीच होत नाही. हां, कारण जो आपल्याला बोलणार आहे त्याला उद्या आपली ग म्हणजे कोणती ना कोणती बातमी देण्यासाठी आपली गरज पडणारच आहे.
नाही पण मग असं खूप प्रेशर करून टाकलं एखाद्याने की अरे तू हे का केलं राकेश आणि तू हे कसं काय केलं असं कोणी
नाही त्यानंतर आमचं असं आहे पत्रकारितेचं का सर्व काही ना आमचे वरिष्ठ जे आहे ते बघून घेतात. समजा आमच्यावर जास्त प्रेशर आलं तर आम्ही सरळ वरिष्ठांकडे तो कल असतो. हां, त्यामुळे प नाही घाबरण्यासारखं काही नाही, उलट पत्रकारितेमुळे ना लोकांशी एक नाळ जोडल्या जाते.
तुमच्या पण असं म्हणजे कोणी नाही का असं बोलतं की अरे राकेश तू हे लावलं पाहिजे होतं, तू हे नाही केलं, या गोष्टी घडत असतील ना?
आणि सा हा हा नाही असं बोलणार आहे, हा नाही भरपूर भरपूर बातम्याचे. त्यानंतर नावांवरून पण होतं का आमचं नाव नाही आलं, हे नाही आलं, पण मग काय शेवटी जागा लिमिट आहे, कारण फक्त आपणच एक पत्रकार नाही तर आता आमच्या चौदा तालुके म्हणजे नाशिक ग्रामीणमध्ये असे टोटल पन्नास पत्रकार आहे आमच्या एका पत दैनिकाला, प्रत्येकाला थोडं थोडं जागा द्यावं लागते.
हं, बरोबर.
चार पानांचा पेपर असतो तो, हा म्हणजे पुरवणी जी असते ती चार पानांची असते, त्याच्यात कुठे कुठे एवढं पन्नास जणांना कुठे कुठे जागा देणार आहे, त्यामुळे काही जणांचे नावं राहून जातात त्यामध्ये.
ते तर आहेच.
नाही उद्देश आता काय आहे, आता सर्वच जण पत्रकारितेमध्ये आता असं पण काही नाही आहे, पण मग केलं तर भरपूर काय. फक्त तुला माहिती आहे का यूट्यूब आता हे सोशल मीडिया असं झालेलं आहे की यूट्यूब थ्रू आहे ना आपण त्याच्यातून पत्रकार होऊ शकतो, पण मग त्याच्यासाठी गट्स खूप महत्त्वाचे, हिंमत आणि घाबरण्याचं कारण नाही, कारण जे सत्य आहे ना ते मांडा खरंच.
हं, हं. हिंमत लाग. लोक घाबर मग पोर
काय उलट आहे ना सत्य जे मांडलं ना, म्हणजे कोणती समस्या असो सत्य मांडलं ना तर त्याचा एक असा परिणाम होतो,
लोक घाबरून का बरं जाते असं पत्रकार म्हटलं?
मग त्यांना वाटतं का आमचे कुठं कामं अडतं काय होतं असं वाटतं त्यांना, पण मग असं काही नाही असतं. उलट आहे ना पत्रकार होणं ना खूप आणि महत्त्वाचं काय याच्यामुळे काय होतं की समजा माझ्या समोर आता ही एक समस्या आहे, पण मी फक्त पत्रकार म्हणूनच त्या गोष्टीकडे बघितलं नाही पाहिलं, तर एक सामान्य नागरिक म्हणून पण बघितलं पाहिजे.
नाही पण मग असं नाही का लोक म्हणतात की तू पत्रकार आहे भाई, मग तू पत्रकार आहे तुला घाबर, असं ते लोकांचे एक माइंड सेट असं का झालं पत पत्रकाराला का बरं घाबरते?
पत्रकाराला म्हणजे घाबरण्याचं कारण तसं काही नाही, पण त्यांना वाटतं का उद्या मी कुठं चुकीच्या गोष्टीत अडकलो तर हा लगेच माझी बातमी लावेल, त्यामुळे ते लोकांना ते प्रेशर असतं.
म्हणजे ही भीती फक्त चुकीच्या लोकांनाच राहते.
हा बस बस चुकीच्या, बाकी जो सरळ आहे त्याला काहीच कारण नाही.
यूट्यूब चॅनलवर आल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद मित्रांनो.